भाजपचे पाच वेळा आमदार राहिलेले सुरेश खाडे यांना उद्याच्या मंत्रिमंडळात स्थान मिळणार का? नागरिकांची उत्सुकता शिगेला. सांगली जिल्ह्यातून भाजपचे सलग पाच वेळा निवडून आलेले आमदार सुरेश खाडे यांना उद्याच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळणार का, याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.
एक वेळा जतमधून तर चार वेळा मिरजेतून निवडून आलेले सुरेश खाडे यांना मागच्या अडीच वर्षामध्ये आणि दोन हजार चौदामध्ये एकदा असे दोन वेळा मंत्रिपद मिळून एक वेळेस जिल्ह्याचे पालकमंत्री देखील पद मिळालं आहे. पण आता भाजपचे आणखीन काही आमदार निवडून आल्याने त्यांना देखील मंत्रिमंडळात स्थान मिळालं पाहिजे असा अनेकांनी दावा केला आहे. पण सांगली जिल्ह्याचा बालेकिल्ला भाजपकडून सुरेश खाडे यांनी तसाच राखून ठेवला आहे. त्यामुळे त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळणं महत्त्वाचं आहे. पण त्यांचे मंत्रिमंडळात कुठेच नाव दिसत नसल्याने ही उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. उद्या होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारमध्ये त्यांची जागा निश्चित होते का ही उत्सुकता आता मिरजेतील नागरिक तसेच जिल्ह्यातील नागरिकांना लागली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.